कहाँ से हो आप?
मैं रशिया रशिया लेकिन मैं इंडिया में।
अच्छा, रशिया से हो। अरे वाह, आपने दिल को गदगद कर दिया। <laughs> तो रशिया में सारी लड़कियां इतनी मतलब इतनी लंबी हाइट की, इतनी खूबसूरत, एकदम आइटम बम जैसी दिखती हैं, या आप ही हो? Will you be my girlfriend?
No no no.
<laughs> मैंने कभी रशिया लड़की को प्रपोज नहीं किया है, तो मेरा प्रपोजल ठुकराओ नहीं।
हाँ। No.
आपको पूरे इंडिया में ऐसा लड़का नहीं मिलेगा।
My name is Yulia. I'm from Russia.
Type. So what is this?
Mostly we are doing Gau Seva and evening time we're doing Tilak.
Go Seva. Okay. So uh, uh, what's your husband name
Rajkaran,
and how you met him?
we were doing Gau Seva together.
और तो यही नाम है, मतलब राशि का इनका देश का नाम है।
शादी कब हुई थी आपकी?
शादी हो गए जो तीन महीना लगभग हो गए।
तो कहाँ पर हुई थी शादी?
दिल्ली।
दिल्ली में हुई थी। तो इनके परिवार वाले आए थे शादी में?
परिवार नहीं आए।
कितनी उम्र है करीब इनकी?
नहीं, छत्तीस साल।
और आपकी?
हमारा पैंतीस साल।
कसं आहे माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांचं लयच अवघड झालं आहे. एक तर हाताला काम नाही, मोठी नोकरी नाही आणि या सगळ्या गोष्टी नसल्यामुळं त्यांना लग्नासाठी पोरीसुद्धा मिळत नाही आहेत, लग्नासाठी नवरीसुद्धा मिळत नाही आहे. म्हणून अनेक तरुण आणि युवक हे मोठ्या प्रमाणात परेशान आहेत की बाबा आपल्याला लग्नासाठी मुलगी कधी मिळेल म्हणून. मग आता या लग्नासाठी ज्या आणणाऱ्या गेलेल्या मुली आहेत, ज्या ऑनलाईन पद्धतीनं शोधल्या जातात, नाहीतर मग कोणते तरी पैसे देऊन आणले जातात, यांच्याकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक होतीये आणि त्या तक्रारीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आता भारतामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये अशा पद्धतीची परिस्थिती असताना दुसरा एक देश असा आहे ज्या ठिकाणच्या महिला या भारतीय पुरुषांसोबत, तरुणांसोबत लग्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उत्सुक आहेत, कारण की त्यांच्या इकडं महिलांपेक्षा पुरुषांचं प्रमाण हे कमी आहे आणि त्याच्यामुळं त्या भारतीय लोकांसोबत लग्न करायला मोठ्या प्रमाणात उत्सुक आहेत. पण मात्र त्या नेमक्या भेटतात कुठं, त्यांच्यासोबत आपलं कसं जमन, हेच आपल्याला सगळं या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजून बी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता आपल्या राज्यातल्या आणि देशातल्या तरुणांचं इतकं अवघड झालं आहे की त्यांना लग्नासाठी पोरीसुद्धा मिळत नाहीत. पण मात्र दुसरीकडं जो रशिया देश आहे त्या रशियातल्या ज्या तरुणी आहेत, महिला आहेत, या मात्र भारतीय पुरुषांबरोबर म्हणजे तरुणांबरोबर लग्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उत्सुक आहेत. याची काही उदाहरणंसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत आणि त्यांनी अनेक भारतीय तरुणांसोबत लग्नसुद्धा केलेलं आहे. आता नुसतंच जर आपण एक उदाहरण घेतलं तर महाभारतामध्ये एकशे चौवेचाळीस वर्षांनी लागणारा जो महाकुंभ मेळा आहे, या कुंभमेळ्यामध्ये एक रशियन महिला ही पर्यटनासाठी आली होती, कुंभमेळ्यामध्ये गेली होती आणि कुंभमेळ्यामध्ये गेल्यानंतर एका अघोरी साधूबाबाच्या ती प्रेमात पडली आणि त्याच्यासोबत लग्न केलं, असं एका रशियन महिलेनं केलं. बघा,
रसिया से आकर जो है यहाँ पर हिंदू धर्म को स्वीकारा है। गणेश जी का इनके पीछे पर टैटू है। Where are you from?
Россия.
Russia से आई है। लव you कैसे हो गया?
तपस्या में भंग वंग तो नहीं करती हैं? It's your husband.
Yes.
देखने में एकदम जो है ये भक्त लग रही हैं। कौन से भगवान की भक्त है ये?
My God is Ganesha.
Ganesh. Ganesh.
Yes, my favorite god.
इनसे पूछिए कि क्या रसिया में जहां ये लोग रहते हैं उस वहां पर ये कल्चर नहीं माना जाता है, गणेश पूजा या जो है शंकर पूजा नहीं होती है क्या? यहाँ पर कैसा लग रहा है?
Um, I feel in India very good. Me.
धर्म।
रशियन महिला या भारतातल्या एका अघोरी साधूसोबत लग्न करू शकतात, तर मग भारतातल्या महाराष्ट्रातल्या एकल्या चांगल्या तरुणासोबत पुरुषासोबत लग्न का करू शकत नाहीत? कारण की रशियन महिलांना भारतीय संस्कृती मोठ्या प्रमाणात आवडते, कारण की भारतीय पुरुष हे त्यांचं नातं एवढ्या चांगल्या पद्धतीनं जपतात म्हणून त्यांना भारतीय पुरुष आवडतात. याला दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जो रशिया देश आहे या रशियामध्ये महिलांची संख्या जास्त आहे तर पुरुषांची संख्या कमी आहे. याच्या उलट आपल्या भारतात आहे की इथं पुरुषांची संख्या जास्त आणि महिलांची कमी, तिथं मात्र उलट आहे, महिलांची संख्या जास्त आणि पुरुषांची संख्या कमी आहे. बरं, इकडून तिकडून रशियामध्ये एकमेकांसोबत त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या तरुणांसोबत जमलं तर त्यांचं लग्न काही जास्त काळ टिकत नाही, कारण की एक गेली की दुसरी तयार असते, दुसरी गेली की तिसरी तयार असते. म्हणून त्या ठिकाणचे जे पुरुष आहेत जरा जास्त नाटकं करतात, महिलांना जास्त आदर देत नाहीत, म्हणून रशियन महिलांना भारतीय पुरुष हे मोठ्या प्रमाणात आवडतात. मग बाबा जगात एवढे मोठे देश आहेत, मग त्यांनी इतर देश सोडून फक्त भारतातलेच तरुण भारतातलेच पुरुष का आवडतात? याला सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे, कारण की भारतामध्ये ज्या पद्धतीनं रीती रिवाज परंपरा आहेत, भारतामध्ये ज्या पद्धतीनं साथ जिएंगे साथ मरेंगे सातो जन्म साथ रहेंगे अशा ज्या कसमा रसमा शब्दा खाल्ल्या जातात अशा इतर कुठल्या देशामध्ये खाल्ल्या जात नाहीत. किंवा भारतामध्ये ज्या पद्धतीनं नातं टिकवलं जातं, एकाच महिलेबरोबर संपूर्ण आयुष्य काढलं जातं, हीच गोष्ट त्या महिलांना तरुणींना मोठ्या प्रमाणात आवडते, म्हणून त्या भारतीय पुरुषांसोबत लग्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत. आता त्या जरी इच्छुक असल्या आणि आपण जर इच्छुक असलो तर मात्र आपली भेट होणार कुठं, त्या आपल्याला कुठं भेटणार, आपण त्यांना कुठं भेटणार आणि हे नातं नेमकं कसं जमणार. आता मागच्या काही व्हिडिओमध्ये बरेच जण म्हणत होते की आम्हालासुद्धा त्या पाहिजेत, पण मात्र त्यांच्यासोबत जमन कसं, त्या भेटतील कुठं. आता या सगळ्या नशिबा नशिबाच्या गोष्टी आहेत, कोण कुठं भेटेल आणि कोणाचं कुठं जमेल हे सुद्धा सांगता येत नाही. आता अघोरी बाबाचं कुंभमेळ्यात जमलं, आपलं कुठं जमतं हे आपल्याला भविष्यात समजेल. पण मात्र ज्या पद्धतीनं रशियन महिला या भारतीय तरुणांसोबत लग्न करण्यासाठी इच्छुक आहेत आणि या इच्छुक असल्यामुळं अनेक जण अशा अफवासुद्धा पसरवत आहेत. एकंदरीत अशा अफवांच्या माध्यमातून फसवणूकसुद्धा करत आहेत. सोशल मीडियावर सुद्धा रशियन तरुणींच्या महिलांच्या नावाने काही अकाउंट बनवून भारतीय तरुणांना फसवलं जातं आहे, त्याच्यापासून सुद्धा सावध राहिलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. कारण की जर एखाद्या गोष्टीची इच्छा मोठ्या प्रमाणात वाढली की त्याच्यासाठी अनेकजण फसवा फसवीसाठी फसवा फसवीसुद्धा करू शकतात. त्याच्यामुळे आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीमधून काहीतरी शिकलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.